नमस्कार सखीनो, श्री स्वामी समर्थ. मी Alka Babar माझ्या Annapurna या चॅनलवर आपले स्वागत आहे. जय हरी विठू माऊली. आज एकादशी आहे. जे भक्त वर्षातील सर्व एकादशी व्रत ठेवू शकत नाहीत त्यांनी निर्जला एकादशीचे व्रत केले पाहिजे, कारण हे व्रत ठेवून इतर सर्व एकादशी केल्यासारखं पुण्य प्राप्त होते. तर आज आपण निर्जला एकादशी व्रताची कथा काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. भीमसेन व्यासजींना म्हणतात की हे पितामह, बंधू युधिष्ठिर, आई कुंती, द्रौपदी, अर्जुन, नकुल आणि सहदेव इत्यादी सर्वजण एकादशीचे व्रत ठेवण्यास सांगतात, परंतु महाराज मी त्यांना सांगतो की मी ईश्वराची आपल्या सामर्थ्याप्रमाणे उपासना करू शकतो, पण उपाशी राहू शकत नाही. यावर व्यासजी म्हणतात की हे भीमसेन, जर आपण नरकाला वाईट आणि स्वर्गाला चांगले मानत असाल तर प्रत्येक महिन्याच्या दोन्ही एकादशींना अन्न खाऊ नये. भीम म्हणतात की हे पितामह, मी तर आधीच कबुली दिली आहे की मी भूक सहन करू शकत नाही. जर वर्षात एकच उपवास असेल तर तो मी ठेवू शकतो, कारण माझ्या पोटात वृक नावाचा आग आहे, म्हणून मी खाल्ल्याशिवाय जगू शकत नाही. अन्न खाल्ल्याने ती शांत होते, म्हणून संपूर्ण उपवास केला तरीसुद्धा एका वेळेस अन्नाशिवाय राहणे अवघड आहे. म्हणून तुम्ही मला इतका उपवास सांगा की जो वर्षातून एकदाच केला पाहिजे आणि मला स्वर्ग मिळू शकेल. यावर श्री व्यासजी म्हणाले की हे पुत्र, अनेक महान ऋषीमुनींनी बरीच शास्त्र वाचली आहेत. जरा प्रयत्न केल्यास स्वर्गप्राप्ती होऊ शकते. याच प्रकारे धर्मग्रंथात दोन्ही बाजूंच्या एकादशीचे व्रत तारण्यासाठी ठेवले आहेत. व्यासजीचे बोलणे ऐकून भीमसेन नरकात जाण्याच्या नावाने घाबरून कापू लागले आणि म्हणाले की आता मी काय करावे? मी एका महिन्यात दोन उपवास करू शकत नाही. होय, मी वर्षात एक उपवास करण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणूनच वर्षामध्ये एक दिवस उपवास करून मला मुक्त केले जाऊ शकते असे जर कोणते व्रत असेल तर ते मला सांगा. हे ऐकून व्यासजी म्हणाले, वृषभ आणि मिथुनच्या संक्रांतीच्या दरम्यान ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये एकादशी येते, त्याचे नाव निर्जला आहे. आपण त्या दिवशी एकादशीचे व्रत करावे. या एकादशीच्या उपवासात आंघोळ आणि आचमन या व्यतिरिक्त जल वर्जित आहे. या दिवशी कोणी भोजन घेऊ नये, कारण अन्न खाण्याने उपवास खंडित होतो. व्यासजी म्हणाले की हे भीमसेन, देवानी स्वतः मला हे सांगितले आहे. या एकादशीची गुणवत्ता सर्व तीर्थक्षेत्र आणि देणग्यापेक्षा श्रेष्ठ आहे. फक्त एक दिवस निर्जल राहून माणूस पापापासून मुक्त होतो. अशा प्रकारे भीमसेन यांनी व्यासजीच्या आदेशानुसार हे व्रत केले. म्हणून या एकादशीला भीमसेनी किंवा पांडव एकादशी देखील म्हणतात. निर्जला उपवास करण्यापूर्वी देवाला प्रार्थना करावी की हे प्रभू, आज मी निर्जला व्रत ठेवत आहे, दुसऱ्या दिवशी मला भोजन मिळेल मी हा उपवास भक्तीने पाळीन, म्हणून तुमच्या कृपेने माझे सर्व पाप नष्ट होऊ देत. या दिवशी हे कुंतीपुत्र, जे पुरुष किंवा स्त्री श्रद्धापूर्वक हे व्रत करतात त्यांनी हे कार्य केले पाहिजे. या एकादशीच्या दिवशी अन्न, वस्त्र इत्यादी दान करावे. भक भक्तिभावाने हे व्रत करणाऱ्यांना निश्चित स्वर्गप्राप्ती होते. वर्षभर एकादशीचा उत्तम लाभ देणारी ही नि सर्व सर्व उत्कृष्ट निर्जला एकादशी पांडव एकादशी किंवा भीमसेन एकादशी म्हणून ओळखली जाते. माझा हा एकादशीचा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरिमा.